मंगळवारी दिनांक पंचवीस जून रोजी ऋषिकेश हा आईवडिलांसोबत गावाजवळील आनंद महाराज यांच्या आश्रमात सत्संगासाठी गेला होता. रात्री आठ वाजाच्या सुमारास ऋषिकेश लघुशंकेच्या निमित्ताने आश्रमाच्या बाहेर आला, मात्र सत्संग संपला तरी तो दिसून आला नाही. आता त्याच्यासोबत काय घडलेलं आहे पहा. यापूर्वी तुम्ही Inside Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या. अखेर सकाळी साडेसात वाजायच्या सुमारास आश्रमापासून पाचशे मीटर लांब असलेल्या शंभर फूट खोल नदीत रक्ताने माखलेला ऋषिकेशचा मृतदेह आढळला. त्याच्या संपूर्ण अंगावर बिबट्याच्या हल्ल्याचे ओरखडे आढळून आले. या परिस्थितीत नातेवाईकांनी त्याला कन्नड ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी सुहास कुलकर्णी यांनी त्याला तपासून मृत घोषित करून शवविच्छेदन केले. घटनेची माहिती मिळताच कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सपोनी डॉक्टर रामचंद्र पवार, वन विभागाचे कर्मचारी यांनी पंचनामा करून घटनेची नोंद केली. तसेच वन विभागाने बिबट्याच्या हल्ल्यातच मुलाचा मृतदेह झाल्याचे स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे अशा कमेंट्स येथे येऊ लागलेले आहेत.